माझ्या बंद खोलीत पाहात तुझी पाहत मिजून हो। ओली चिंब होते सागर्याची बाई मिजून ओली चिंब होते सागर्याची बाई तुझ्या आठवणीनं मन सारखं भरू ये तुझ्या आठवणीनं मन सारखं भरू ये कधी कधी पोटमन तुझी मनी ऑर्डर घेऊन ये कधी कधी पोटमल तुझी मनी ऑर्डर घेऊन ये पैसे नको बाळा एवढे तुझे मला पैसे नको बाळा यावेळेस तुझे मला तू स्वतः येऊन जा बाळा मला आपल्या घरी येऊन जा तुझी आई होती त्यावेळेस मला तिची चांगली साथ होती तुझी आई होती त्यावेळेस मला तिची चांगली साथ होती तू भेटायला येशील म्हणून लई दिवस जिथे होती तू भेटायला येशील म्हणून लई दिवस जिंकती होती सांगत होती शेवट पर्यंत सगळ्यांना सावत होत सांगत होती शेवट पर्यंत सगळ्यांना येईल माझा राजा अरे कधी घेतला अखेर ताल झाला नाही गाजा वाजा मजा इदया तुझा फोटो पाहून जा बा मला आपल्या घरी घेऊन जा दुष्काळाच्या साली बाळा जन्म तुझा झाला <पले> <क्यारे> दुष्काळाच्या साली बाळा जन्म तुझा झाला तुझ्या दुधासाठी आम्ही चहा सोडू दिला अरे वर्षाकाठी एकच कपडा वर्षाकाठी एकच कपडा शिवून शिवून तिगळा जोडून पुरून पुरून घातलं कॅडम साल घातली आम्ही दोघांनी पण तुला चांगल्या शाळेत घातला हवा तर तू हे सगळं विसरून जा बळा मला आपल्या घरी घेऊन जा अरे फरशी लादी पुशील मी केर कचरा तर फरशील आधी पुशील मी केर कचरा काढील मी सुनबाईचं सगळं काही गप गुमान ऐकेल मी सुनबाईच सगळं काही गप गुमान ऐकेल मी नातवंडाच लहान सहान सगळं काम करील मी नातवंडाच लहान सहन सगळं काम करील मी तंबाखूच्या विड्याला एक रुपया सुद्धा नाही मागदार तंबाखूच्या विड्याला एक रुपया सुद्धा नाही मागणार मी नातवंडांचं लहान सहन सगळं काम तरी मी घाबरू नकोस त्यांचा आजोबा असं त्यांना कधीच नाही सांगणार मी तुझ्या घरचा घरघडी म्हणून मला घेऊन जा मला आपल्या घरी घेऊन जा थकले रे डोळे आता प्राण कंठी आला थकले रे डोळे आता प्राण कंठी आला आणि तुझ्या वाचून मला हा जीव पसरत झाला सांगू कस तुला मी सांगू कसं तुला मी मी तुझा जन्मदाता तू माझ्या वंशाचा दिवा सांगू कस तुला मी मी तुझा जन्मदाता तू माझ्या वंशाचा दिवा किती रे यातना भोगू थकलेल्या व्रत जीवा किती रे यातना भोगू या थकलेल्या व्रत जीवा सर शेवटचं करू झाडा खालच्या त्या थडग्याजवळ झाडा खालच्या त्या थडग्याजवळ एकदा बाबा म्हणून जा आणि जमलास पड़ा अंदा माना